नमस्कार, Saanvi ani Aai ह्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. हा कोणता महिना चालू आहे का सान्वी?
आज shravan महिना.
अरे वा, shravan महिना कोणत्या बाप्पांचा असतो का?
शंकर बाप्पा.
हा, शंकर बाप्पांचा shravan महिना. मग आज आपण काय सांगायचं?
असा असा पण का सांगायचं बाई?
काय बरं हा, बारा ज्योतिर्लिंगांची नावं सांगायची सगळ्यांना.
jyothirlinga. हा,
हा, चल मग मग आपण सांगू आता.
बारा jyothirlinga.
हा, बारा jyothirling. तर पहिलं jyothirling कुठलं आहे माहिती आहे सांगू तुला? पहिलं jyothirling कुठलं आहे माहिती आहे सांगू तुला? सोमनाथ.
सोमनाथ.
हा, कुठे? सौराष्ट्र. कुठे?
सौराष्ट्र.
गुजरात राज्यातील सौराष्ट्र या गावी.
अच्छा.
हम्म दुसरं jyothirling कुठलं आहे? मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन.
हा, ते कुठे आहे? आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
तिसरं कोणतं आहे? महाकालेश्वर.
अच्छा.
कुठलं आहे?
महाकालेश्वर.
हा, ते कुठे आहे? उज्जैन.
उज्जैन म्हणजे पुणे.
नाही, मध्य प्रदेश राज्यातील उज्जैनमध्ये.
हा, अच्छा, उज्जैन.
हा, आणि चौथं कोणतं आहे? ओंकारेश्वर. कोणतं?
ओंकारेश्वर.
हा, ते कुठे आहे? खंडव्यामध्ये.
खंडव्यामध्ये.
मध्य प्रदेश राज्यातील मध्य प्रदेश राज्यातील खंडव्यामध्ये.
अच्छा.
पाचवं कोणतं आहे? केदारनाथ.
केदारनाथ म्हणजे
केदारनाथ jyothirling. ते कुठे आहे? केदारनाथ येथे.
केदारनाथ म्हणजे पुणे.
नाही, केदारनाथ म्हणजे उत्तराखंड या गावी.
हा. हा.
उत्तराखंड उत्तराखंड या राज्यात केदारनाथ आहे. कुठे?
केदारनाथ.
हा, आणि सहावं कोणतं आहे माहिती का सांगते तुला?
सहावं.
सहावं आहे भीमाशंकर.
भीमाशंकर.
हा, ते कुठे आहे?
भीमाशंकर.
कुठे?
भीमाशंकर.
पुणे.
पुणे.
सान्वीचं पुणे.
माझं पुणे.
महाराष्ट्र राज्यातील पुण्याजवळ भीमाशंकर आहे.
अच्छा.
कोणतं आहे?
भीमाशंकर.
हा, आणि सातवं आहे काशी विश्वनाथ.
अच्छा.
कोणतं?
काशी विश्व विश्वनाथ.
ते कुठे आहे? उत्तर प्रदेश राज्यात वाराणसी येथे. वारा
नसी.
हा.
वाराणसी. आणि आठवं आहे त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
हा, ते कुठे आहे? नाशिकला. कुठे?
नाशिकला.
हा, महाराष्ट्र राज्यातील नाशिक जवळ त्र्यंबकेश्वर. कोणतं आहे? वैद्यनाथ.
अच्छा.
कोणतं?
नाथ.
वैद्यनाथ.
हा.
ते कुठं आहे? नीट म्हण, वैद्यनाथ.
इतनाथ.
हा, ते कुठं आहे? झारखंड राज्यातील देवघर या गावी. कोणतं?
देवघर.
हा, देवघर. दहावं आहे नागेश्वर.
नागेश्वर.
ते कुठं आहे? गुजरात राज्यातील द्वारकापुरम. कुठे आहे?
द्वारकापुरम.
हा, आणि अकरावं आहे रामेश्वर. कोणतं?
रामेश्वर.
ते कोणतं आहे? तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम या गावी. कोणतं?
अच्छा.
रामेश्वरम.
वरम.
हा, आणि शेवटचं बारावं आहे घृष्णेश्वर.
घृष्णेश्वर.
हा, ते कुठे आहे? छत्रपती छत्रपती संभाजी
छत्रपती संभाजी
नगर.
नगर.
वर छत्रपती
नगर.
संभाजी हा, छत्रपती संभाजीनगर.
नगर.
महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर येथे आहे.
अच्छा.
हम्म अशी ही काय आहे? बारा बरोबर.
jyothirlinga.
तर मंडळी, बारा ज्योतिर्लिंगांची नावं तुम्हाला कळली असतीलच. तर तुम्हाला
सबस्क्राईब करा आणि विसरू नका आणि सबस्क्राईब करायसाठी विसरू नका.
बरोबर. तर कळलंच ना तुम्हाला, सान्वीने आत्ताच सांगितलं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारचं बेल आयकॉन आठवणीनं प्रेस करा, ज्यामुळे आम्ही टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत पाहत राहा Saanvi आणि आई.
मला Saanvi आणि आई
har har mahadev, har har mahadev.
माते माते.